मुंबई महानगरपालिकेतील घनकचरा विभागामध्ये एक मोठा घोटाळा झालाय. या संदर्भात मनसे नेते संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठा खुलासा केला आहे आणि या संदर्भात आरोपांची सरबत्ती देखील केलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने संदीप देशपांडे हे पत्रकार परिषद घेऊन अनेक खुलासे करताना पाहायला मिळत आहेत. आज दादरमधील सेनाभवन परिसरामध्ये अशाच आशयाचं एक बॅनरही त्यांच्यातर्फे लावण्यात आलेलं होतं. यामध्ये एका व्यक्तीचा उल्लेख सातत्याने आढळतोय, तो म्हणजे सनी पांड्या. आता हा सनी पांड्या नेमकं कोण आहे, कशा प्रकारे जे आहे कंत्राट देण्यामध्ये असेल एका विशिष्ट कंपनीला या व्यक्तीची मध्यस्थी असते, कशा प्रकारे हा व्यक्ती दलाली करतो याचा शोध घेण्यात यावा असा थेट सवालच संदीप देशपांडे यांनी केलेला आहे. यावर त्यांनी सांगितल्याप्रमाणे CCTV फुटेजही मुंबई महानगरपालिकेचे तपासण्यात यावे असंही त्यांनी भाष्य केलेलं आहे. आपण पाहिलं तर या बॅनरमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीवर डोळा ठेवण्यात आलेला आहे, दरोडा टाकण्यात आलेला आहे असा आशयाचं बॅनर आपल्याला पाहायला मिळत आहे. यासह हे टेंडर जे आहे, जेणेकरून आपण पाहिलं तर कचरा उचलण्यासाठी वाहतुकीचं जे टेंडर आहे ते विशिष्ट काही कंपन्यांना देण्यात येत आहे असंही त्यांनी भाष्य केलेलं आहे. त्या कंपनींचा उल्लेखही त्यांनी या बॅनरमध्ये केला असल्याचं दिसून येते. त्यामध्ये Delhi based management Najafgarh private limited असं या कंपनीचं नाव आहे. यासह metro based handling private limited, NG enviro infra projects limited, यासह prime civil infrastructure private limited असं या कंपनीचं नाव आहे. आणखी आपण पाहिलं तर 2000 कोटीहून अधिकचा घोटाळा असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. एकंदरीतच हा सनी पांड्या नेमकं कोण आहे, घनकचरा विभागाचे जे अधिकारी आहे, जे मुंबई महानगरपालिकेच्या जे मुख्य कार्यालय आहे तिथे बसतात, त्यांच्याकडे याचं येणं जाणं का असतं असे अनेक सवाल त्यांनी उपस्थित केलेले आहे. यासह CCTV फुटेजही तपासण्यात यावा असाही उल्लेख त्यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केलेला आहे. मात्र हे टेंडर विशिष्ट कंपनीला का जात आहे आणि या संपूर्ण आपण नावं जी पाहिली तर या कंपन्या या एकतर इंदोर असेल, गुजरात असेल किंवा दिल्ली बेस्ड अशाच कंपन्या आहे. यामुळे मुंबई महानगरपालिकेने जेव्हा टेंडर काढलेला आहे त्यावेळेस अनेक अटीशर्ती यामध्ये लागू केलेल्या आहेत. या अटीशर्तीमध्ये जे टेंडर पास होऊ शकतील किंवा ज्या कंपन्या या टेंडर आपल्याकडे मिळू शकतील यामध्ये या कंपन्यांचा उल्लेख असेल, त्यांचं नाव असेल, याच कंपन्यांना टेंडर मिळेल. जेव्हा टेंडर बॉक्स ओपन होईल त्यावेळेस या कंपन्यांचीच नावं विशेषतः दिसून येतील. आपण या संदर्भात पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून पत्रकार परिषद घेतल्यानंतर संदीप देशपांडे यांनी यावर भाष्य केलेलं आहे आणि या कंपन्यांची नावंही त्यांनी वाचून दाखवलेली आहे. मात्र याच कंपन्यांना हे टेंडर का दिलं जात आहे, हा कोणता तरी जो आहे मोठा घोटाळा दिसून येतोय का, किंवा BMC आणि हे कंत्राटदार असतील त्यांचे काही लागेबंदे आहेत का, अशा प्रकारे त्यांनी भाष्य केलेलं आहे. नेमकं संदीप देशपांडे काय म्हणाले ते देखील आपण थोडक्यात पाहूया.
म्हणून पाचवी कुठल्या तरी मुंबईतल्या कंपनीला काम द्यावं या संदर्भातली चर्चा आणि हालचाली या महानगरपालिकेत चालू आहे. त्यामुळे या 2-3 दिवसात कदाचित ते पाचवी कंपनी डिसाईड करणार आहेत. ती झालं की पाचव्या कंपनीचंही नाव मुंबईतल्या कोणाला मिळणार आहे आम्ही देणार आहोत. हे याच्यासाठी नाव येत आहे कारण आम्ही जे घोटाळा उघड केला की सगळ्या बाहेरच्या कंपन्यांना काम मिळतंय, म्हणून नावापुरती का होईना पाचवी कंपनी मुंबईतली असावी या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चाललेले आहेत.
तब्बल 2000 कोटीहून अधिकचा हा घोटाळा असल्याचं संदीप देशपांडे यांनी आरोप केलेले आहेत आणि या संदर्भात dadar येथील शिवसेना भवन समोर बॅनरही लावण्यात आलेले आहे आणि त्या बॅनरवर एक मजकूर ठळक अक्षरामध्ये दिसतोय, तो म्हणजे मुंबईच्या तिजोरीवर दरोडा टाकला जातोय, गुजरात्यांकडून हा दरोडा टाकला जातोय असेही त्यांनी भाष्य केलेलं आहे. यासह सनी पांड्या या व्यक्तीवर त्यांनी संशय जो आहे व्यक्त केला असल्याचं दिसून येतंय. आता या संदर्भात BMC कडून नेमकं काय उत्तर दिलं जातं हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, dadar.